विद्यार्थी आणि पालकांसाठी ही मोठी बातमी आहे. सीबीएसईच्या धर्तीवर इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग एक एप्रिलपासून भरवण्यात येणार आहेत. या दृष्टीनं राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं तयारी सुरू केली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना वर्षातील दोनशे वीस दिवस शाळेत शिकणं शक्य होणार आहे. उन्हाळी सुट्टी एक मे पासून दिली जाणार, तर दहा ते पंधरा जून पासून पुन्हा शाळा सुरू होतील. मात्र विदर्भ, मराठवाड्यात एप्रिल महिन्यात प्रचंड उन्हाचा तडाखा असतो, त्यामुळे या निर्णयाचा पालकांनी विरोध दर्शवलाय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एप्रिल महिना म्हटला म्हणजे आता मार्चमध्ये इतकं टेम्परेचर आहे, आताच पाण्याची इतकी कमतरता वाटायला लागली, डिहायड्रेशन मुलांना दुपारपर्यंत व्हायला लागतं, तर एप्रिलमध्ये तो त्रास होणारच आहे मुलांना. त्यामुळे या विचारावर म्हणजे गव्हर्नमेंटने.
मार्चच्या सुरुवातीला चाळीस पेक्षा जास्त तापमान आहे. एप्रिलमध्ये तापमानाचा पारा यापेक्षा नक्कीच जास्त असणार. त्यामुळे शिक्षण खात्यानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा विचार करून निर्णय घेण्याची मागणी होतीये.